काय म्हणता सासूबाई? काय म्हणता सासूबाई?
काय म्हणता सासूबाई?
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
माझ्या साखरेचा डबा काय ग केला, काय ग केला, काय ग केला?
तुमचा साखरेचा डबा?
हा.
अहो, तुम्हाला शुगर होती ना, म्हणून मी लपवून ठेवला, लपवून ठेवला, लपवून ठेवला.
हा.
हा.
काय म्हणता सासूबाई? अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
अगं अगं सुनबाई.
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
माझी पैठणी काय ग केली, काय ग केली, काय ग केली?
काय म्हणता?
माझी पैठणी काय ग केली, काय ग केली, काय ग केली?
अहो, तुमची पैठणी ना माझ्या भावाचं लग्न होतं, माझ्या आईला दिली, आईला दिली, आईला दिली.
हं? हं?
हा. काय म्हणतात सासूबाई? बघा, एवढ्या प्रेमाने साखरेचा डबा माझ्या सुनबाईने लपून ठेवला, कारण डायबिटीज असल्या कारणामुळे सुनबाईने साखरेचा डबा तर लपून ठेवला, कारण तिने सुनेच्या सासूच्या काळजीपोटी लपवून ठेवला. आणि दुसऱ्या सुनेने काय केलं, पैठणी होती, तिने तिच्या भावा आईला बहिणीला दिली. असं करू नये, द्यायला पाहिजे, पण सासूबाईंचं जे असतं अनमोल ते असं देऊ नये असं मला वाटतं.
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
अगं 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 सुनबाई. काय म्हणता सासूबाई?
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
माझ्या नाकातली नथ काय ग केली, काय ग केली, काय ग केली?
काय?
माझ्या नाकातली नथ काय ग केली, काय ग केली, काय ग केली?
तुमची नात, तुमची नात विसरून गेली, विसरून गेली, विसरून गेली.
हम्म.
हम्म.
बघा, सासूबाईने एवढं प्रेमाने नथ दिली आणि तिने विसरली, विसरली नाही, तिने डब्यात जपून ठेवली. म्हणून घरातल्या लक्ष्मीने आपलं जे मान, जे सोन्याचा काही असेल दागिना, तो जपून ठेवला पाहिजे. हा आदर्श ठेवला पाहिजे प्रत्येकाने.
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई? अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
अगं माझ्या हातातल्या पाटल्या काय केल्या?
काय?
माझ्या हातातल्या पाटल्या काय केल्या?
तुमच्या पाटल्या भावाच्या लग्नात बहिणीला दिल्या, बहिणीला दिल्या, बहिणीला दिल्या.
हा. हा.
हम्म.
बघा, सासूबाईने प्रेमाने पाटल्या दिल्या, सुनबाईने काय केलं, चक्क तिच्या बहिणीला नेऊन दिल्या. असं नाही करायचं.
अगं अगं काय म्हणता सासूबाई? अगं अगं सुनबाई. काय म्हणता सासूबाई? अगं अगं सुनबाई. काय म्हणता सासूबाई? अगं अगं सुनबाई. काय म्हणता सासूबाई?
अगं अगं सुनबाई.
काय म्हणताय सासूबाई?
अगं अगं सुनबाई.
काय म्हणताय सासूबाई?
अगं अगं सुनबाई.
काय म्हणताय सासूबाई?
माझा खलबत्ता काय ग केला, काय ग केला, काय ग केला?
तुमचा खलबत्ता, तुमचा खलबत्ता विकून मी तर मिक्सर घेतला, मिक्सर घेतलाय, मिक्सर घेतलाय.
हम्म. हम्म.
हम्म.
सासूबाईंनी खलबत्ता, जुनं ते सोनं असतं, पण सुनबाईने काय विचार केला, खलबत्त्याला जरा वेळ लागेल निघायला, म्हणून त्यांनी मिक्सरचा वापर केला. म्हणजे वेळ वाचला पाहिजे म्हणून आदर्श आपण ठेवला पाहिजे. जुनं ते सोनं याचा ध्यास आपल्याला असला पाहिजे.
अगं
काग काग काग.
का हो, का हो, का हो?
काग काग काग.
का हो, का हो, का हो?
काग काग काग.
का हो, का हो, का हो?
हम्म. अगं असं भांडू नका, आपल्याला एकाच घरात राहायचं आहे ना, मग असं भांडून चालणार नाही. असं अगं अगं काहो काहो करू नका. आपल्याला म्हणतात ना सासूबाई, सुनबाई, तुम्ही पण सासूबाईंना आई माना, सासूबाई तुम्ही पण सुनबाईंना मुलगीप्रमाणे वागा. म्हणतात ना, चार दिवस सासूचे, चार दिवस सुनेचे, नांदा सौख्य भरे.
चार दिवस सुनेचे.